आपल्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे काही पदाधिकारी आहेत, आपल्या आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये एक्झिट पोलच्या नुसार महायुतीच्या जागा वाढत जरी असले तरी देशामध्ये पुन्हा एकदा मोदी सरकार दाखवत आहे, काय वाटतं?
हे बघा, आता एक्झिट पोल हा अंदाजे असतो. गेल्या दहा वर्षामध्ये जे मोदी सरकारने काम केलं, पण ह्या वेळेचे मुद्दे ओरिजिनल वेगळेच होते. कारण दहा वर्षामध्ये या आपल्या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये दोन कोटी रोजगार देणार, दिले नाहीत. पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खिशात टाकणार, असेच खात्यात टाकणार, फसवून सगळ्यांची मतं मिळवलीत. राम मंदिर मुद्द्यावर मतं मिळवलीत. राम मंदिर मुद्दा खऱ्या अर्थानं जर बघितलं, सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यानंतर राम मंदिर झालेलं आहे. याच्यात शिवसेनेचा सुद्धा वाटा आहे. अनेक असे फसवे मुद्दे घेऊन मोदी सरकार आणि मोदीचे आणि बीजेपीचे लोक पुढे आलेत. लो- त्यांनी लोकांना फसवलं आणि हे जे अंदाज येत आहेत, नक्कीच हे अंदाज सगळे फोल ठरणार आहेत. दोन हजार चौदा साली सुद्धा काँग्रेस बहुमतात येणार त्यावेळेस असं सांगितलं होतं, पण अचानक पलटी झाला आणि मोदी सरकार आलं त्यावेळेस. म्हणून यावेळेस सुद्धा अंदाज हा पलटी होणार आहे. निश्चितच इंडिया महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि इंडिया महाविकास आघाडीचाच माणूस पंतप्रधान या देशाचा होणार आहे.
तुम्ही म्हणताय की सत्ता इंडिया आघाडीची येणार, कोणते मुद्दे होते, कशाच्या आधारावरती तुम्ही अस- तुम्ही असा दावा करताय?
अनेक मुद्दे होते साहेब. विषय असा आहे, आता आमचे जे नेते आहेत, काकांनी सांगितलं आता का अनेक कामं मोदी सरकारने केलेत. आता चार विधानसभा ज्या आहेत त्या भाजपाच्या आल्यात. मी तुम्हाला सांगतो, विधानसभा आणि काँग्रेस विधानसभा आणि लोकसभा यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये निश्चितच भाऊसाहेब वाकचौरे हे प्रचंड बहुमताने निवडून येतील. कारण भाऊसाहेब वाकचौरे यांचे कामं आणि जे सदाशिव लोखंडे होते त्यांनी गद्दारी केली. दहा वर्ष त्यांनी लोकांना चेहरा सुद्धा दाखवला नाही. त्यामुळे निश्चितच लोक त्यांना मतदान करणार नाही. भाऊसाहेब वाकचौरे प्रचंड बहुमताने निवडून येतील.
वंचित बहुजन आघाडीचा काही महाविकास आघाडीला फटका बसेल असं वाटतं का?
असं बिलकुल वाटत नाही. वंचित आघाडीचे बिलकुल मत आम्ही खात नाही किंवा वंचित आघाडीचा आम्हाला फटका बसत नाही.